रमेश कुंभार औंधकर यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी समालोचन करण्यासाठी ऑनलाईन 200 रुपयाचं बक्षीस पाठवलंय. आपलंही मनपूर्वक धन्यवाद. सज्ज झाला फायनल सुटण्यासाठी. साथी गाड्या वळून सज्ज, ड्रायव्हर सुद्धा सज्ज, सुट्टी मेकर सुद्धा सज्ज. सुटला. फायनलचा फेरा पळतोय. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आली. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. अय मंडप डेकोरेटर, या इकडे, आपला बॉक्स पडला.
एक गाडीची चावी सापडली आहे.
टू व्हीलरची चावी या ठिकाणी सापडलेली आहे. ज्यांची कोणाची असेल त्यांनी या ठिकाणी स्टेजशी संपर्क साधावा. हिरो होंडा टू व्हीलरची गाडी या ठिकाणी चावी सापडलेली आहे. ज्यांची कोणाची असेल त्यांनी स्टेजशी संपर्क साधावा.
दत्तात्रय भगवान जाधव यांचा या ठिकाणी मोबाईल सापडलेला आहे. त्यांनी त्याचा मोबाईल घेऊन जावे. सर्व बैलगाडी आणि चालक आणि मालक जे फायनल मध्ये गाड्या पळालेल्या आहेत त्यांना एक नम्रतेची विनंती आहे, या स्टेजच्या समोर दक्षिणेला तोंड करून आपल्या सर्व गाड्या उभ्या करायच्या आहेत.
प्रभुलिंग सर्व गोल्ड परभणी सोलापूर यांच्याकडून छोट्यासाठी 500चं बक्षीस आलेलं आहे.